हा जो पेपर आहे गाईज, तुम्ही जर नीट अभ्यासला तर तुम्हाला लगेच कळेल की ह्या पेपरमध्ये सामान्य अध्ययन पेपर चार तीन भागांमध्ये डिवाइड केलेला आहे. एक आहे तुमचा तत्वज्ञानाचा भाग, एक आहे मानसशास्त्राचा भाग आणि एक आहे लोक प्रशासनाचा भाग. सो ह्या तीन भागामध्ये काय सिलेबसचे टॉपिक आहेत आणि त्याच्यात काय अभ्यासणं एक्सपेक्टेड आहे, ओके, ते मी तुमच्याशी डिटेलमध्ये आता चर्चा करेन. सो या तीन भागांमध्ये पहिले तर तुम्हाला सांगतो गाईज की या पेपरमध्ये सर्वात महत्वाची गोष्ट असते की हे जे सगळे शब्द शब्द आहेत, शब्दावली जी आहे, तर याचे जे मराठी शब्द दिले त्यांनी, सचोटी, विश्वासार्हता, खूप सारे असे टर्म्स आहेत, तटस्थता वगैरे, तुम्हाला ह्या शब्दांचा क्लिअर कट मिनिंग माहीत असणं खूप गरजेचं आहे. सो माझ्या या पूर्ण जेव्हा तुम्ही कोर्सला ऍडमिशन घेसाल तर माझ्या कोर्स लेक्चरमध्ये ह्या सर्व टर्मिनॉलॉजीवर माझा खूप एक्सक्लुझिव्ह फोकस असेल आणि मी तुम्हाला ह्या टर्म्स की फॉर एक्झाम्पल नीतिशास्त्र म्हणजे काय, नीतिमत्ता म्हणजे काय, नैतिकता म्हणजे काय, ओके, अशा खूप साऱ्या टर्म्स आहेत आणि त्यांच्यात क्लिअर कट डिफरन्स असतो जो तुम्हाला माहीत पाहिजे. आणि टेक्निकली माझ्या नऊ दहा वर्षाच्या एक्सपिरियन्सनी मी तुम्हाला हे सांगतो की सांगू शकतो की you एमपीएससीने सिलेबसचा पेपरचं नाव बनवताना नीतिशास्त्र, सचोटी आणि अभियोग्यता हा सचोटी शब्द जो दिलेला आहे इंटिग्रिटीसाठी, हाच थोडा प्रॉब्लेमॅटिक आहे. कारण टेक्निकली जर तुम्ही विचार केला तर इंटिग्रिटी अँड प्रोबिटी हे दोन वेगळे कन्सेप्ट आहेत. प्रोबिटीसाठी सचोटी शब्द जास्त योग्य आहे आणि इंटिग्रिटीसाठी विश्वासार्हता हा शब्द. सो जेव्हा मी हे सगळे कन्सेप्ट एक्सप्लेन करेल तुम्हाला ही गोष्ट ऑटोमॅटिक कळत जाईल. आणि मग जसं सांगितलं की नीतिशास्त्र म्हणजे काय, सचोटी म्हणजे काय, अभियोग्यता म्हणजे काय. सो बेसिकली योग्यता, योग्यता ही तुमच्या आत असते पर्सनॅलिटीमध्ये. सो योग्यता हा तुमच्या मानसशास्त्राचा भाग आहे. ओके, सचोटी, सचोटी कारभारात दिसते. सो कारभार सचोटीने चालवावा लागतो आणि सचोटी त्यामुळे तो ऍडमिनिस्ट्रेशनचा भाग. आणि नीतिशास्त्र, नीतिशास्त्र, नीतिमत्ता आणि त्याच्या रिलेटेड बऱ्याच अशा संकल्पना आहेत आणि तो तुमचा तत्वज्ञानाचा भाग. आणि सो हे तीन जे आहेत, तत्वज्ञान, मानसशास्त्र आणि लोकप्रशासन, याच्यामध्ये सगळा सिलेबस तुमचा जो डिवाइड केलेला आहे तो ते डिव्हिजन काय आणि त्याच्यात काय अभ्यास एक्सपेक्टेड आहे ते पुढे पाहूया.